सुरेश मात्रे म्हणजेच बाळ्या मामा मात्रे यांना उमेदवार म्हणून उभे केले त्यामुळे आमच्या फक्त अल्पसंख्याक समुदायाच्या खाली दाखवण्यात आले बॅनरवरही फोटो नाही लावले म्हणून आम्ही निलेश सामरेसारख्या सच्च्या आणि समाजासाठी तळमळेने काम करणाऱ्या व्यक्तीला तन मन लावून जिंकून आणू असा इशाराही सलीम शेख यांनी या प्रसंगी दिला यावेळी अल्पसंख्याक विभाग जिल्हाध्यक्ष सलीम शेख जिल्हा उपाध्यक्ष फिरोज सय्यद जिल्हा उपाध्यक्ष अशफाक शेख महासचिव मतलुक शेख अनवर शेख फिरोज अकबर सय्यद जिला शेख निजाम शेख एज़ा शेख शेख शाह वल्ली शेख रफीक शेख शबनम शेख रुखसाना शेख संगीता घोगडे सुनीता काने मोहसिम सय्यद नीलाफेर शेख फिरोज शेख नगमान शेख आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते यावेळी सलीम शेख यांनी नागरिकांना आवाहन केले अशा व्यक्तीला मतदान करा जो आपल्या गरिबांचा विचार करतो आपण सर्वांनी निलेशमतानी मतदान करा असे यावेळी सलीम शेख म्हणाले आता प्रतिक्रिया असं आमचं होत की आम्ही सपोर्ट तर बालेमाला पासून करत आलो होतो बरोबर आहे म्हणजे डिक्लेअर होण्याच्या पहिल्यापासून दोन महिन्यापूर्वी आमच्या यादीत सगळं काम चालू होतं इथे ऑफिसमध्ये आमच्या ग्राउंड लेव्हल सगळं काम चालू होत महाविकास आघाडीच्या जे नेते आहेत नाना पटोले साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळं व्यवस्थेशीर आमचं काम चालू होतं पण ज्या टायमाला बाळ्यामाला तिकीट डिक्लेअर झाली आणि तिकीट डिक्लेअर झाल्यापासून तर कमीच कमी आता दहा आठ दिवस पहिल्यापर्यंत या माणसानी आम्हाला खास करून मायनोटीला एक म्हणजे इज्जतच नाही दिली असं धरून झाला तुम्ही किंवा कुठल्या गोष्टीमध्ये या लोकांनी आमच्या आम्हाला याच्यामध्ये घेतलं नाही विश्वासामध्ये नाही घेतलं आणि आम्ही वारुं यांच्यासाठी काम करायचं त्यांच्या पीएरला भेटलो आमच्याकडे एक तारखेला संध्या रात्री नऊ वाजता यांनी यायचा टाईम दिला होता काय टाइम दिला होता की आम्ही नऊ वाजता तुमच्याकडे हो। येऊ आमच्या इथे कमीत कमी दीड दोनशे लोक इथे उभे होते सगळे पण हे आमच्या इथे नाही येता हे दुसरीकडे गेले म्हणजे जे ऑफिस खोलून बसतात दिवस इलेक्शनच्या दरम्यान त्या लोकांकडे गेले तर आम्हाला त्याच्यावर पण काय इतराज आम्ही नाही केला आम्ही आमच्या जिल्हाध्यक्षला पण सांगितलं ह्या सगळ्या गोष्टी असताना आमच्या मायनॉरिटी जे हे आहेत अध्यक्ष आहेत ओजाद मिर्झा साहेब आणि मायनो माँड़, मायनोरिटी चेअरमॅन इम्रान प्रतापगडी यांचे फोटो पण तुम्हाला कुठल्या बॅनरवर दिसले नाही त्यांच्या मध्ये एवढा मतभेद आहे मुद्दा काय माहिती आहे का की या लोकांनी आहे ना बाळेमामाची जे, जे टीम आहे आणि बाळेमामा ज्या लोकाला घेऊन फिरतो फिरतात हे त्यांना जर हारले तर हे समजून झालं हे ते लोक त्यांना हो हरवणार आहे हे तुम्हाला एक नक्की करून सांगतो का तर जे ग्राउंड लेवलला काम करतात जे वर्कर्स आहेत जे आम्ही वर्कर समजतो आम्हाला हे कार्यकर्ते जे आमच्याकडे लोक कधी आलेच नाही आणि हे जो पाच पाच वर्ष कुठे दिसत नाहीत रस्त्यावरती या अशा लोकांना घेऊन बाळे मामा फिरतात तर आम्ही यांच्या पी एनशी बोललो सचिन पोटेंशी बोललो परत जिजा हॉल या गीता हॉलमध्ये तिकडे मिटिंगही झाल्या आम्ही त्या मिटिंगमध्ये सांगितलं तुम्ही आमच्या नेता लोकाचे फोटो टाका तरी पण बारा तारखेच्या जो सभा झाली शरद पवारसाहेबाची त्याच्यामध्ये बघा तुम्हाला कुठल्या आमच्या मायनॉरिटीच्या नेत्याचा फोटो नाही दिसला त्याच्यामध्ये तुमचे हे शिंदे ठाकरे गटाचे काय ते नेते जास्ती बोलतात बघा वरती एक फोटो खाली एक फोटो त्यांचे पाटील राष्ट्रवादीचे एक फोटो खाली एक वरी म्हणजे आमच्या कुठल्या नेत्याला फोटो मध्ये पण नाही घेतलाय लोकांनी मायनॉरिटीचे वर पाहिजे पण मायनॉरिटी नाही पाहिजे हे कसला न्याय आहे लोकांचा तो आहे की मी त्यांना आजपासून तो ओळखत नाही पहिली गोष्ट मी त्यांना गेल्या तीन वर्षापासून ओळखतो आणि तीन वर्षापासून त्यांचे जे अजित किंवा काय त्यांच्या संस्थेचे लोक आहेत ते माझ्याकडे येत होते वारंवार काय येत होते की सलीमबाई आम तुमच्या इथं एवढं चांगलं काम आहे तर तुम्ही एक काम करा आमच्या कॅम्प इथे लावा तर मी त्यांना सांगायचं बाबा कॅम्प लावतो पण काँग्रेसचा एखादा नेत्याचा फोटो तो हटणार का बॅनरवरती तर ते काय बोलायचे आम्ही बॅनरवर फोटो नाही टाकू शकत का आमची संस्था आहे बरोबर आहे म्हणून तीन वर्षापासून मी त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये होतो त्यांचे कामं बघत होतो आणि त्याच्या आधीपासून निलेश तांब्रेसाहेब ग्राऊंड लेवलला काम करतात आमच्या एरियातले कितीतरी लोक आहेत त्यांचे डोळ्याचे ऑपरेशन आरण्याचे ऑपरेशन किडनीचे बरेचसे त्यांचे काम केलेलं आहे तुम्हाला सांगतो इथे एवढे मेहंदी क्लास सिलाई क्लास हे त्यांनी चालू केले होते आता गेल्या वर्षी जूनमध्ये त्यांनी एवढे पुस्तकं वाटले उर्दू प्रायमेरी स्कूलमध्ये आणि त्यांचा सगळा काम चालू आहे आज गरिबाला काय पाहिजे आज मेडिकल आणि एज्युकेशन हे दोन पाहिजे मला सांगा कोण करतं या सगळ्या गोष्टी ते संस्था चालवतात ठीक आहे त्यांच्याकडे फंड आ, काम करून घेतात ना ते लोकाचं त्यांच्याकडे काम येत असं त्याच्यातून पैसा वापरतात ते पण ते काम लोकाचं करतात ना गरीबाचं आज गरिबाचं गरीबाचं कोण करतं गरीबाच्या कामासाठी म्हणून आम्ही त्यांच्यावरती विश्वास दाखवला त्यांनी आम्हाला की बघा मी तुमचं सगळं काम करणार आहे एवढ्या वर्ष पण करत आलो तर आम्हाला त्यांची एक एक गोष्ट खरी पटली ती आणि म्हणून आम्ही आमची कल्याणची पूर्ण मायनोरिटी जी टीम आहे ती जाहीरपणे त्यांना आम्ही सपोर्ट केलेला आहे आम्ही पार्टीमधून इस्तीफा पार मी राजीनामा दिला नाही पण आमचा सपोर्ट त्यांना पूर्णपणे आहे एक सांगतो की आता जे जे मतदान आहे सगळ्यात महत्त्वाचं होतं की आम्हाला बी जे पी सरकार जे केंद्रामध्ये बसलेले आहे त्या बी जे पी सरकारनं संविधान संपवायचं काम केलेलं आहे त्या बी जे पी सरकारनं हिंदू मुस्लिम गेल्या दहा वर्षामध्ये करत आले त्या बी जे पी सरकारने ऐंशी करोड लोकाला गरीब केलं का तर पाच किलो राशन देतात याचा अर्थ हा झाला की एकशे चाळीस करोड जी आबादी आपली आहे त्याच्यामध्ये ऐंशी करोड लोकांना बी जे पी सरकारने के गरीब केलेला आहे हा गरीबाचा रेसा जो वाढला या दहा वर्षामध्ये वाढला म्हणून मी सांगतो की जे काय आपले हिंदू मुस्लिम आपण सगळे एक आहेत याच्यामध्ये जात भेदभाव केला नाही पाहिजे आणि सगळे मिळून जो एक चांगला माणूस जो आपल्याला आपल्या एरियातलं आपलं काम करू शकतो आपली जे लोकसभा आहे त्याच्यामध्ये काम करू शकतो अशा माणसाला तुम्ही निवडून द्यायचं काम केलं पाहिजे हे मी आपल्या युवाला सांगतो आपल्या माता बहिणीला सांगतो आपल्या मित्र बंदूला सांगतो ब्युरो रिपोर्ट इंडियन टीव्ही न्यूज या होत्या इंडियन टीव्ही न्यूज तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्या स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री टू झिरो